पावसाळा सुरू झाला की संपूर्ण कोकण हिरवगार होतं आणि त्यामुळे कोकणचं हे निसर्ग सौंदर्य अनेकांना भुरळ पाडतं. यावर्षी मे महिन्यातच संपूर्ण कोकण मान्सूनने व्यापून टाकलंय. गेले काही दिवस पावसाची ही संततधार सुरू आहे, त्यामुळे मे महिन्यातच कोकणचं निसर्ग सौंदर्य बहरू लागलंय. कोकणातील धबधबे देखील प्रवाहित झालेत. Ratnagiriतील पानवलचा धबधबा देखील प्रवाहित झालाय. निसर्गाच्या विलक्षण सुखाचा आनंद देणारा हा धबधबा Ratnagiriपासून 12 ते 15 किलोमीटरवर आहे. 100 मीटरवरून फेसाळत कोसळत येणाऱ्या धबधब्याचं रूप मनाला फारच आनंद देणार आहे. त्यामुळे हा धबधबा अनेकांचं आकर्षण असतं. येत्या काही दिवसात पर्यटकांची पावलंही या धबधब्याकडे वळू लागलेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
पावसाळ्यामध्ये कोकणातलं निसर्ग सौंदर्य हे खुलून दिसतं आणि त्यातही अनेकांचं आकर्षण असतं ते कड्याकपाऱ्यातून वाहणारे धबधबे. यावर्षी मे महिन्यातच हे धबधबे आपल्याला प्रवाहित झाल्याचं पाहायला मिळत आहेत. आपण सध्या आहोत ते Ratnagiriतील पानवल या धबधब्याच्या ठिकाणी आहोत आणि हा धबधबा देखील यावर्षी मे महिन्यातच प्रवाहित झालेला दिसून येतोय. गेल्या 8 दिवस पावसाची संपूर्ण Ratnagiri जिल्ह्यात संततधार सुरू आहे, त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. त्याचप्रमाणे कड्याकपाऱ्यातून फेसाळत वाहणारे धबधबे जे आहेत ते देखील प्रवाहित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षी बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदाच मे महिन्यात हे धबधबे जे आहेत ते प्रवाहित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हा जो पानवलचा धबधबा आहे तो Ratnagiriपासून जवळपास 15 किलोमीटर आतमध्ये आहे आणि 100 मीटरवरून अंतरावरून फेसाळत खाली कोसळणारा हा धबधबा अनेकांचं आकर्षण असतं. अनेक जण या ठिकाणी या धबधब्याच्या ठिकाणी येत असतात. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं हे संपूर्णतः निसर्गाचं रूप जे आहे, निसर्ग सौंदर्य आहे ते आपण हे कोकणातलं या ठिकाणी पाहतोय. हा पानवलचा धबधबा असेल, त्याचप्रमाणे राजापूर असेल, संगमेश्वर असेल, चिपळूण असेल, या ठिकाणचे धबधबे देखील प्रवाहित झालेले आहेत. आणि एकूणच आता जर आपण पाहायला गेलं तर सध्या कोकणातले हे सर्व धबधबे प्रवाहित झाले असून कोकणच्या निसर्ग सौंदर्याला एक वेगळा साज चढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.